नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र ईश्वरीला असं वाटतं की आता तिला अर्णवचे भास होत आहे, म्हणून ती म्हणते की नाही, मला कसं काय सगळीकडे तोच दिसतो आहे काय माहिती. आणि आता ती स्वतःला समजावते आणि शांत करते आणि म्हणते की तो नाहीये इथे, आणि असं म्हणून आता ती स्वतःलाच समजावते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मॅनेजरला भेटून सांगते की मला आजपासून इथे नोकरी लागली आहे. तेव्हा मॅनेजर म्हणतो की ठीक आहे, तुमचं लेटर दाखवा. आणि आता लेटर म्हटल्यावर पुन्हा ईश्वरीला टेन्शन येतं. इतक्यात मात्र अर्णवचा मेसेज तिच्या मोबाईलवर येतो आणि तो मेसेज बघून आता ईश्वरी म्हणते की या खडूसचा मेसेज पुन्हा आला आहे, माझे पैसे कधी परत देणार. आणि आता त्यामुळे तिला फारच टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र जेव्हा ती घराच्या दिशेने निघते तेवढ्यात मात्र तिथे तिला राकेश बसलेला दिसतो आणि फोनवर बोलताना ती ऐकते. राकेश म्हणत असतो, पण असं करू नका, मी लवकरात लवकर देईन सगळे तुमचे पैसे. आणि त्यानंतर फोन ठेवल्यावर ईश्वरी त्याला विचारू लागते. तेव्हा मात्र राकेश तिच्याशी खोटं बोलतो की घरमालकाने मला घराच्या बाहेर काढलं आहे, भाडं दिलं नाही म्हणून. आणि आता ईश्वरी मात्र त्याला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी मदत करत असते. आणि आता ईश्वरी मात्र राकेशच्या राहण्याची सोयसुद्धा करणार असते. राकेशने मात्र तिच्यासमोर सगळं काही खोटं सांगितलेलं असतं की तो खूप गरीब व्यक्ती आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.